रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून नाना आणि हेल्थ क्लब नावाची कथा. नाना नाना आणि हेल्थ क्लब. गेल्या वर्षीची गोष्ट. आमच्या एस के हेल्थ क्लबने सवलतीच्या दरात प्रवेश देण्याची वार्षिक योजना सालाबादाप्रमाणे जाहीर केली. ही योजना म्हणजे आजच्या चतुर विक्री तंत्राचा एक भाग असतो. म्हणजे कसं, तर क्लबची फी, स्टीम बाथची फी, बाथची फी, मसाजची फी, लॉकरची फी या सर्व फिया हो सगळ्या वेगळ्या. एका फीमध्येच दुसराही फायदा असं काही नाही. नाही कसं म्हणा, आंघोळीची फी अजून आंघोळीची फी अजून स्वतंत्र नाही, पण तेही सुचेल थोड्याच काळात सुपीक एस के मंडळींना. तर या सगळ्या फिया दरवर्षी दुपटीने वाढल्या वाढवल्या जातात आणि त्यावर दहा टक्के सवलत दिली जाते. म्हणजे आता दरवर्षी फी आदल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्क्यांनी वाढते. ही वाढीव फीच सवलतीची फी म्हणून जाहीर केली जाते. लोक खुश होतात. एस केच्या औदार्याचा आणि शरीर स्वास्थ्य प्रेमाचा फायदा घेण्यासाठी एकजात तुटून पडतात आणि एस के क्लबची भरभराट होते. त्यातून मिळालेले पैसे इतरत्र किंवा हेल्थ क्लबसाठी सामग्री आणणं इत्यादींसाठी खर्च करण्याचा नतद्रष्टपणा न करता एस के त्यातून नवीन जागा शोधतात. तिथे नवीन जागा काढतात. पुन्हा तिथेही सवलतींचे प्रवेश रंगवणारं नाटक चालू. तर गेल्या वर्षी याच सवलतीच्या प्रथेचा महोत्सव आमच्या शाखेत चालला होता. सगळेजण टंगळमंगळ करीत फी भरण्यासाठी शेवटच्या तारखेची वाट पाहत होते. शाखेचे मॅनेजर, प्रशिक्षक इत्यादी मंडळी प्रत्येकाला गाठून मेंबरशिप रिन्यू करण्याची प्रेमळ आठवण देत होती. अशा दिवसांमध्येच एकदा क्लबचे मॅनेजर शारंगपाणी आणि एक बुजुर्ग सभासद नाना हर्डीकर यांची जोरदार बोलाचाली चालू बोलाचाली ऐकू आली. पहिल्याप्रथम सर्वांना वाटलं की नाना हर्डीकर नेहमीप्रमाणे मॅनेजर मॅनेजरची काहीतरी फिरकी घेत असणार.
आणि मॅनेजर त्यांना हसतखेळत उत्तर देत असणार. कारण नाना हर्डीकरांना चिडलेलं कुणी त्या वेळेपर्यंत पाहिलेलं नव्हतं. नानाचं वय साठीपलीकडे पोहोचलेलं, पण शरीर अजून गोटीबंद होतं. पोट थोडं पुढे आलेलं होतं, पण ते सुटल्याचा आरोप कुणी केल्यास नाना त्याला पोटात मारून बघ म्हणून सांगायचे. एक बुक्का मारला तर कळायचं की तिथे चरबी नाही, नुसते रबरासारखे कठीण स्नायू आहेत. अर्थात या दमदार तब्येतीचं रहस्य दररोज सकाळी हेल्थ क्लबला येऊन आता वया वयोमानाप्रमाणे किंचित कमी झालेला पण भरपेट व्यायाम करण्यामागे होतं. व्यायाम आणि गप्पा यांच्यात नानांचा वेळ समसमान विभागलेला असायचा. हेल्थ क्लब समोरच्या कुरणात नाना कुणाला ना कुणाला तरी किस्से नाहीतर विनोद सांगत, टाळ्या किंवा सल्ला देत उभे असलेले दिसत. मित्र जोडायला त्यांना वयाचं बंधन लागत नसे. सोळापासून एकसष्टपर्यंतचे सगळेच नवेजुने लोक त्यांचे मित्र होते. हेल्थ क्लबच्या शिपायांपासून ते मॅनेजरपर्यंत सर्वांचीच ते नेहमी आपुलकीने चौकशी करीत. अशा नाना हर्डीकरांचा आवाज चढलेला ऐकून आम्ही सगळे सभासद मॅनेजरच्या ऑफिसमध्ये जमा झालो. काय झालं नाना? आम्ही विचारलं. अरे, व्हायचंय काय? नाना किंचित त्रासिकपणे म्हणाले. दरवर्षी फी दुपटीने वाढवतायत. मेंबरशिप रिन्यू करायची कशी? आम्ही सगळ्यांनीच नानांच्या या तक्रारीला पाठिंबा दिला. मला काय सांगता? मॅनेजर म्हणाले. फी काय मी वाढवतो? तुम्ही मॅनेजमेंटला सांगा. आम्ही काय म्हणून सांगू? नाना रागाने म्हणाले. तुम्हीच सांगा त्यांना आमच्या तक्रारी. त्यांची सर्क्युलर्स कशी आमच्यापुढे नाचवता तसंच. मी काही सांगणार नाही. तुम्ही मेंबरशिप रिन्यू करणार नसलात तर मला नाईलाजानं तुमचं नाव काढून टाकावं लागेल. मॅनेजरच्या या उद्गारांनी नाना हर्डीकर पुरतेच खवळले. मला काढून टाकायच्या गोष्टी बोलतोय हा. संतापाने थरथरत ते म्हणाले, गेल्या वर्षी नोकरीला लागलाय हा पोरटा इथे. मी एस केच्या स्थापनेपासून मेंबर आहे. हे एकविसावं वर्ष माझं इथलं आणि हा माझं नाव काढून टाकणार. नानांचा संताप जितका खरा होता तितकीच मॅनेजरची अडचणही खरी होती. नानांनी फी भरली नाही तर तो त्यांची मेंबरशिप चालू ठेवूच शकत नव्हता. शेवटी आम्ही मध्यम मार्ग काढला. आम्ही नानांना शांत केलं आणि मॅनेजरला सांगितलं की नाना हेल्थ क्लबचे पहिल्यापासूनचे मेंबर आहेत हे लक्षात घेऊन त्यांना निम्मं कन्सेशन द्यावं. मॅनेजरने मॅनेजमेंटकडे बोलण्याचं आश्वासन दिलं. नाना आम्हाला कळवळून सांगू लागले, गेल्या एकवीस वर्षांची सवय आहे माझी. इतक्या वर्षात एक दिवस मी हेल्थ क्लबमध्ये आल्याशिवाय राहिलो नाही. आता हेल्थ क्लब चालवणारी एस केची मुलं दहा बारा वर्षांची असताना माझ्याकडे एक्सरसाइजेस शिकली आहेत. अबाव फॉर्टी ग्रुपमध्ये तीन वेळा मला बॉडी बिल्डिंगची बक्षिसं मिळाली आहेत. आणि आता ही माणसं मला हेल्थ क्लब सोडून द्यायला सांगतायत. कशासाठी? तर मी यांचे महागडे चार्जेस भरू शकत नाही म्हणून. तुम्हीच सांगा, मी रिटायर माणूस. माझा खर्च माझ्या पेन्शनमधून जेमतेम चालतो. या एवढ्याल्या फिया द्यायच्या म्हणजे मला माझ्या पोराकडे तोंड वेंगडावं नाही का लागणार? ते नकोय मला. म्हणून हुज्जत घालतोय या काल आलेल्या मॅनेजरबरोबर. आम्हाला सगळं पटत होतं, पण काय करावं तेच सुचत नव्हतं. साला, जगात एवढी माणसं चुकीच्या गोष्टी करण्यासाठी तत्वाचा आणि कायद्याचा आधार घेऊ शकतात आणि योग्य त्या गोष्टीचा आग्रह धरणारे नाना मात्र इतके असहाय्य असावेत? चार दिवसांनी आम्ही मॅनेजरच्या ऑफिसात गेलो. त्याला विचारलं, नाना हर्डीकरांचं काय झालं? मॅनेजर म्हणाला, त्यांनी संपूर्ण फी भरायला हवी परवापर्यंत. त्यानंतर कन्सेशनची एक्सटेंडेड तारीखसुद्धा संपते. परवापर्यंत पैसे नाही भरले तर regular charges plus admission fee. तुम्ही मॅनेजमेंटशी बोलणार होता ना नानांबद्दल? बोललो. ते म्हणाले, असं कन्सेशन देण्याची आपली पद्धत नाही, पण नानांच्या केसचा अपवाद करायला हवा. इतर मेंबर्सपेक्षा ते फारच सिनियर आहेत. शिवाय बॉडी बिल्डर म्हणून पारितोषिक मिळवणारे आहेत. त्या पारितोषिका पारितोषिकाचा तरी काही सन्मान राखायला हवा तुम्ही. मी हे सांगितलं मॅनेजमेंटला. ते म्हणतात, पारितोषिकाचा आणि मेंबरशिपचा काही संबंध नाही. निदान त्यांनी इतक्या जणांना आजवर शिकवलं त्याचं तरी. शिकवायला आम्ही स्वतंत्र शिक्षक ठेवलेले आहेत. ते व्यायामाचं प्रशिक्षण घेऊन आलेले असतात. दुसऱ्या कुणालाही इतरांना शिकवण्याचा अधिकार नाही. उलट काहीतरी वेडंवाकडं शिकवलं तर नुकसानच होण्याचा संभव. असं मी म्हणत नाहीये, मॅनेजमेंट म्हणतोय. मग पूर्ण फी भरली नाही तर नानांना हेल्थ क्लब सोडावा लागेल. अर्थातच. माझं एक सजेशन आहे. नानांना फी परवडत नसेल तर तुम्ही सगळे त्यांचे मित्र मित्र मिळून का नाही फी भरत? मॅनेजरच्या सूचनेने आम्ही सगळे चकितच झालो. नानांचा फी भरायला नकार नव्हता, पण वाढीव फी त्यांना जास्त वाटत होती. पण आम्ही निदान नोकऱ्या करीत होतो. मॅनेजरच्या सूचनेप्रमाणे आम्ही सर्वांनी नानांच्या मैत्रीखातर वर्गणी काढलीही असती, पण ते नानांना स्वतःलाच आवडलं नसतं. मॅनेजरचं तसं सुचवणंही आम्हाला पसंत पडलं नव्हतं. ते नानांचा स्वाभिमान दुखावणारं होतं. आम्ही एक केलं. नानांची बाजू मांडणारं एक पत्र आम्ही मॅनेजमेंटला उद्देशून लिहिलं. त्यावर सर्व मेंबर्सनी सह्या केल्या. इतका मोठा पाठिंबा असलेली केस मॅनेजमेंट एकदम धुडकावून लावूच शकत नव्हतं. त्यांनी नानांना पंचवीस टक्के कमिशन दिलं. आता अधिक ताणून धरू धरू नका असं आम्ही नानांना विनवलं. कारण नानांनी क्लबमध्ये न येणं आम्हाला परवडणारं नव्हतं. त्यांचं हसणं, प्रेमळ वागणं हे आम्हा सर्वांनाच क्लबचं एक मोठं आकर्षण वाटत आलेलं होतं. आणि त्यांच्याशिवाय हेल्थ क्लब ही कल्पनाही आम्ही सहन करू शकत नव्हतो. नानांनीही मग मराठी बाण्याप्रमाणे नैतिक विजयावर समाधान मानून पंचवीस टक्के सवलत मान्य केली आणि मेंबरशिप चालू ठेवली. मध्ये एकदा मॅनेजर शारंगपाणी हेल्थ क्लबच्या बाहेर पड भेटले. आता ते मॅनेजरच्या खुर्चीत नसल्यामुळे अधिक मोकळेपणानं बोलत होते. मला म्हणाले, मॅनेजमेंट आणि मेंबर्स यांच्या झगड्यात मधल्यामध्ये आमचा मृदंग होतो. नाना हर्डीकरांसारख्यांचा प्रॉब्लेम मला व्यक्तिशः पटतो. पण एस के बंधूंचं त्याबाबतीत म्हणणं असं आहे की जुने मेंबर्स हवेतच कशाला? ते गेले तर उलट नव्या मेंबर्ससाठी जागा तयार होईल. नाहीतरी एकेका ब्रँचमधली जागा काही वाढत नाही. मेंबर्स तेवढे भरमसाठ वाढतायत. मग जुन्या मेंबर्सचे लाड हवेतच कशाला? जाऊ देत जायचं तर. पण नवे मेंबर्स मिळतायत म्हणून दरवर्षी फीमध्ये दुपटीचौपटीने वाढ करणं बरोबर आहे का? त्यातून इक्विपमेंट तर नवीन कधीच येत नाहीत. जुनीच फाटकी तुटकी, खिळखिळी झालेली इक्विपमेंट आपण वापरतो. मॅनेजर हसले. म्हणाले, काय गोष्टी करता साहेब. नवे मेंबर कोण आहेत? शेव गाठिया खाऊन सगळीकडून अंगाचा तंबू झालेले शेअर बाजारवाले शेठिये. ते कधीमधी येतात. स्टीम नाही तर सौना घेतात. व्हर्लपूलमध्ये बसून शेअरच्या किमतीतल्या घटीविषयी चर्चा करतात आणि आणि गाडीत बसून निघून जातात. व्यायामाची इक्विपमेंट बघायला ते व्यायामशाळेत पाऊल तरी ठेवतात का? सध्या आहे त्याच्या पाचपट फी केली तरी त्यांना त्याचं काही वाटणार नाही. उलट जितकी जास्त फी तितके आपण शरीरस्वास्थ्यावर खर्च करतो याचं समाधान अधिक. एस के बंधूंची भिस्त या अशा सभासदांवर आहे. व्यायामाकरताच पैसे देणाऱ्या सगळ्यांनी व्यायाम करायचा म्हटला तर तर आहे ही जागा पुरेल तरी का? फी वाढीबद्दल तक्रार करणारे दरिद्री व्यायामपटू कधी एकदा निघून जातील असं झालंय एसकेंना. बरोबर आहे त्यांचं. पैसे मिळवण्याच्या चढाओढीत बरेच पुढे पोचलेले लोक आहेत ते. मी म्हणालो, आम्हीच मूर्खासारख्या अपेक्षा उराशी बाळगून आहोत. मी मराठी हेल्थ क्लबने मराठी तरुणांना व्यायामाची आवड लावावी, हवं तर फ्रीशिप्स देऊनही त्यांच्यातून गामागुंगा तयार करावेत. ते काम पूर्वीच्या चार आणेवाल्या व्यायामशाळांचं आणि सदरा लेंग्यावर दिवस काढणाऱ्या पहिलवान शिक्षकांचं. कुणी कशाच्या मागे धावावं हे आपण थोडंच सांगू शकतो. ज्याला मल्ल तयार करायचे असतील तो आखाडा चालवील, ज्याला पैसाच मिळवायचा असेल तो हेल्थ क्लब. तुम्ही फक्त एकच करा मॅनेजर साहेब, आपल्या दारात आपण हनुमंताची तसवीर लावलीय ना, ती काढून तिच्या जागी महालक्ष्मीची एक घसघशीत तसवीर लावा. म्हणजे संस्थेविषयी कुणाचे गैरसमज तरी राहणार नाहीत. ही झाली गेल्या वर्षाची गोष्ट. यंदा सवलतीची योजना होऊन गेल्यापासून मी हेल्थ क्लबकडे फिरकलोच नव्हतो. परवा सकाळी सकाळीच पार्कभोवती फेऱ्या मारताना नाना हर्डीकर एका झाडाखाली उभे दिसले.
बाहेरच्या अंगभर पोशाखात मी त्यांना क्षणभर ओळखलंच नाही. त्यांनी मला हात केला. मी जवळ गेलो. त्यांनी पुढे गेलेल्या हातात हात दिला. अलीकडे दिसला नाहीत नाना? मी विचारलं. एस के हेल्थ क्लब सोडला मी. यंदा आणखी दीडपट वाढवलीय फी. म्हटलं, रामराम. गेल्या वर्षी झाला तो तमाशा परत नको. आता सकाळ संध्याकाळ पार्कला फेऱ्या घालतो. बरं वाटतं. परवडतंही ते आपल्याला. नाना खिन्नपणे म्हणाले. त्यांचा चेहरा हरवल्यासारखा झाला होता. माझ्याशी तो बोलतानाही ते जसे पार्कमध्ये आपल्या जुन्या मित्रमंडळींना शोधावं तसे भिरीभिरी पाहत होते. मी म्हटलं, नाना, तुमचं वाईट वाटणं मी समजू शकतो. हेल्थ क्लबमध्ये जाणं बंद केल्यामुळे तुम्हाला तिथलं आरोग्याचं, चैतन्याचं, आनंदाचं वातावरण अंतरलंय. पण आम्हाला तिथे जाऊन तरी ते कुठे मिळतंय? व्यायामासाठी हपापून येणारी पोरं आता उपनगरी लोकलच्या प्रवासात अडकलीयेत आणि नोकरीच्या रात्रपाळी दिवसपाळीच्या चक्रा चरखात भरडली जात आहेत. ज्यांना येणं शक्य आहे त्यांना फी परवडत नाहीये आणि ज्यांना फी परवडतेय त्यांच्यात नाना, तुम्ही शोधताय ते आरोग्य, ते चैतन्य, ते व्यायामाचं प्रेम मुळातच नाही. काय करणार तुम्ही तिथे जाऊन? त्यापेक्षा चला, पार्कभोवती राऊंड मारा. मोकळी हवा फुफ्फुसात भरून घ्या आणि हिरवा रंग डोळ्यांत साठवून घ्या. निदान या जिन्सा तरी अजून कुणी विकायला काढलेल्या नाहीत. कथा समाप्त.